आपण वाचत आहात कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग भाग अकरा. सर, मला वाटतं आपण हिलासुद्धा स्पेशल रूममध्ये शिफ्ट करावं. तिथे ज्या तिला फॅसिलिटीज मिळतील त्यामुळे ती सगळ्या गोष्टी पटपट सांगेल. सरिता मॅडम म्हणाल्या. Yes, you are right. आग्नेय एकदा सरिताकडे आणि एकदा देवाक्षीकडे बघत म्हणाला. तसं देवाक्षीच्या चेहऱ्यावर बारा वाजले. ती केविलवाण्या नजरेने त्या मॅडमकडे बघू लागली. कदाचित ती मॅडम तिला यातून वाचवेल. प्लीज नका तिथे नेऊ मला. मी काहीही केलेलं नाहीये. ती अडखळत म्हणाली. आत्तापर्यंत तिच्या डोळ्यातून पावसाच्या सरी बरसायला चालूही झालं होतं. चल. सरिताने तिचा हात जोरात पकडला आणि तिला जेलच्या दिशेने बाहेर ओढत नेऊ लागली. म मी नाही केलं काही. प्लीज जाऊ द्या मला. ती त्या मॅडमकडे विनवणी करू लागली. ए बाहुले, तुझं रडणं बंद कर. याचा इथे काहीही फरक पडणार नाही कोणाला. कारण इथे एकच भाषा समजते ती म्हणजे माराची. बाकी तुझी ही आसवं तुझ्यापाशीच ठेव. असं बोलून सरिता मॅडमनी तिला एका अंधाऱ्या कोठडीत नेलं. सरिताने तिचा हात जोरात हिसका देऊन सोडला तशी ती खाली जाऊन पडली. देवाक्षीला शूजचा आवाज येऊ लागला तसं तिच्या छातीत धडकी भरली. आता आपल्यासोबत काय होईल याची भीती वाटू लागली. अंधारातून ती व्यक्ती जसजशी पुढे येत होती तिच्यामागे अजून एक लेडीज येत होती. जसजशी ती व्यक्ती पुढे येत होती तसं तसं तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलत होते. अचानक तिचा पुन्हा एकदा चेहरा बघितला आणि ती तिथल्या तिथेच गोठून गेली. आता काय करू? हा महाकाल पुन्हा आला. आता तर चांगलंच चोपून काढेल मला असं वाटत आहे. येतच कसा आहे तो पिसाळलेल्या सिंहासारखा. वाचवा मला कोणीतरी. ती आपल्या मनात म्हणाली. मनातल्या मनातच ती खूप घाबरलेली होती. आग्नेय येऊन देवाक्षीच्या ठीक समोर असलेल्या खुर्चीवर बसला. तिने एक आवंढा गिळतच त्याच्याकडे बघितलं. त्याच्या करारी नजरेत बघून तिच्या अंगातून एक भीतीची वीज कडाडली. तसं तिने आपली मान खाली घातली.
सो मिस देवाक्षी, बोलताय घडाघडा की काही वेगळी पद्धत वापरावी लागेल? आग्नेय दातवट खात तिला म्हणाला. तसं तिच्या मनात अजूनच भीती दाटून आली. तिने फक्त आपल्या मानेनेच नाहीमध्ये मान हलवली. ओके, आपण दुसरी पद्धत वापरूया. Kate madam, are you ready? त्याने तिच्याकडे कटाक्ष टाकत एका तिथे असलेल्या लेडी कॉन्स्टेबलला विचारलं. Yes sir. Kate madam पुढे येत बोलल्या. त्या तिचा हात पकडणार तेवढ्यातच त्याने हातानेच त्यांना थांबवले. इतकी घाई करू नका मॅडम, आधी तुमची ओळख तरी होऊ द्या त्यांच्या. आग्नेय म्हणाला. तर या आहेत आमच्या डिपार्टमेंटच्या लेडी कॉन्स्टेबल काटे मॅडम. नावातच काटे आहे म्हणजे पर्सनॅलिटीसुद्धा काट्यासारखीच आहे. कोणत्याही लेडीजला बोलतं करण्यासाठी या वेगवेगळ्या ट्रिक्स वापरतात. त्याही खूप भारी असतात हं. कधी कोणाच्या गालावर डिझाईन उठते तर कधी कोणाची बोटे वाकडी होतात. कोणाकोणाला तर खाताना नाहीतर पिताना पण तोंड उघडता येत नाही. मग चार पाच दिवस तसंच उपाशी राहायला लागतं. आग्नेय तोंड बारीक करून तिला भीती घाल घालायचा प्रयत्न करत होता, जेणेकरून ती घाबरून खरी घटना काय आहे ती सांगेल. ती घाबरली होती त्याच्या या बोलण्यावर, पण अजूनही तिच्यात खरं बोलण्याची हिंमत नव्हती. बोला, काय करायचं आता? खरं बोलायचं की न बोलता मार खायचा? त्याने हाताची घडी घालत भुवया उंचावल्या. तिने यावर कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. आता मात्र तो पुन्हा भडकला. काटे मॅडम, त्यांना आपली स्पेशल ट्रीटमेंट द्या. आग्नेय चेअरवर उठून कडक आवाजात म्हणाला आणि तिथून निघून गेला. आता मात्र तिची भीतीने गाळण उडाली. तिला आता पुढे काय होणार आहे याची तंतोतंत कल्पना आलेली होती. काटे मॅडम तर याच संधीची वाट बघत होत्या की कधी हा क्षण जवळ येईल आणि आता तो क्षण जवळ आला होता, जेव्हा त्यांचे शिवशिवणारे हात तृप्त होणार होते. त्यांनी आपली पावले तिच्याकडे वळवली. त्या जवळ येऊ लागल्या तसं देवाक्षीने भीतीने एक आवंढा गिळला. तिच्या छातीत भीतीने धडधड करायला लागलेलं होतं. काटे मॅडम तिला आत्ता क्रूर राक्षसीण वाटू लागल्या. त्यांच्या डोळ्यात बघून तिला त्यांच्या क्रूरपणाची जाणीव झाली.
ती आपल्या डोळ्यांनीच त्यांना विनवत होती की प्लीज असं करू नका. पण ते शब्द ओठातून बाहेर पडणारे नव्हते. तिच्यात तेवढी हिंमतच नव्हती. काटे मॅडमनी तिच्या लांब केसांना पकडले आणि तसंच तिला उभं केलं. त्यांची पकड इतकी घट्ट होती की तिच्या केसातून आणि डोक्यातून झिणझिण्या येऊ लागलेल्या. आ. देवाक्षी वेदनेने कळवळली. इतक्यातच दुखलं होय? अजून तर बरंच काही करायचं आहे. काटे मॅडम तिला म्हणाल्या. त्यांनी तिचे पुन्हा एकदा केस पकडून तिला भिंतीवर आपटले. आता तिच्या डोळ्यांसमोर अंधारी आली. तिने आपल्या डोक्याला हात लावला तर हाताला काहीतरी चिकट ओलसर पदार्थ जाणवला. तिच्या डोक्यातून रक्त येत होतं. बोल आता तरी. काटे मॅडम ओरडून तिला म्हणाल्या तसं ती दचकली. हा जाच तिला सहन होत नव्हता. आधीच तिने बरंच काही भोगलेलं होतं आणि आता पुन्हा हे सगळं अजून एकदा. तिच्या मनात आलं की एकदा सांगून टाकावं आणि मोकळं व्हावं यातून. पण नाही, आईला आपण शब्द दिलेला आहे की यातील कोणतीही गोष्ट कितीही काहीही झालं तरीही कोणाला सांगायची नाही. आणि आईचा हा शब्द मोडणे म्हणजे आपल्या आईचा अपमान करण्यासारखं आहे. हा विचार करून तिने आपलं तोंडच बंद ठेवलं. असंही हा मार काही तिच्यासाठी नवीन नव्हता. असा मार तिने बऱ्याच वेळा खाल्ला होता. कदाचित यापेक्षाही वाईट कृत्य तिच्याबरोबर केलं गेलं होतं. तरीही तिने ते सहन केलेलं होतं. मग यापेक्षा अजून वाईट काय असणार आहे आपल्या आयुष्यात असा विचार करून तिने तो मार खाणे प्रिफर केलं. तिने हुंदका देतच नाहीमध्ये मान हलवली. आ. तिच्या गालावर जोरात चापट बसल्यामुळे ती भिंतीवर आदळली गेली आणि अस्फुटशी किंकाळी तिच्या तोंडून बाहेर पडली. आणि तो मात्र आपले हात खिश दोन्ही खिशात घालून चेहऱ्यावर कोणतेही भाव न ठेवता उभं राहून हा खेळ बघत होता. आत्ताच तो पुन्हा तिथे आलेला होता तिच्या तोंडून सत्य ऐकण्यासाठी. तिच्या त्या किंकाळीने त्याच्या हृदयात कसंतरीच झालं. का माहीत का पण आज पहिल्यांदाच त्याला कुणाबद्दल तरी वाईट वाटत होतं. तिने आपली मान वळवली तसं तिच्या गालावरचा वण त्याला दिसला आणि डोक्यावर लागलेली जखमसुद्धा. त्याला थोडंसं वाईट वाटलं. पण तरीही त्याला या गोष्टीशी काहीही मतलब नव्हता. तिच्याकडून काहीही करून फक्त माहिती काढून घ्यायची हाच एकमेव उद्देश होता त्याचा.
त्याने आपले दोन्ही हात खिशात घातले आणि या आशेवर वाट बघत बसला की आता तरी ती काही बोलेल. पण नाही, ती तोंड उचकटणारी नव्हतीच. आता पुन्हा त्या मॅडमनी तिच्या अजून एक कानाखाली मारली. तिच्या ओठाच्या कडेच्या भागाने रक्त येऊ लागलं. काटे मॅडम, बास करा आता. जा तुम्ही, मी मी बघून घेतो आता. आग्नेय काटे मॅडम तिच्या दुसऱ्या गालावर छाप उठवणार तेवढ्यात बोलला. पण सर, अजूनही काही बोललेली नाही. काटे मॅडमना आश्चर्य वाटलं. आणि बोलणारसुद्धा नाही. कितीही काहीही झालं तरी. तो आपल्या प्रत्येक शब्दावर जोर देत म्हणाला. तसं तिने आश्चर्याने त्याच्याकडे बघितलं. करेक्ट कसं ओळखलं ह्याने हिला? मोठा प्रश्न पडला तिला. पण सर, बोलेल ती अजून. काटे मॅडम त्याला म्हणाल्या. नाही बोलणार ती. बोलायची असती तर तिचं डोकं आपटलेलं होतं तेव्हाच बोलली असती. पण जीव गेला तरी चालेल पण मी बोलणार नाही असा प्रण केला आहे तिने. आणि इतका मार सहन नाही होणार तिला. नाजूक आहे ती. काही झालं तिला तर उगाच प्रॉब्लेम. जा तुम्ही आता. शेवटचं वाक्य तो मोठ्याने बोलला. वैतागला होता तो त्या जात नाहीत म्हणून. हो सर. आग्नेय शेवटचं वाक्य चिडून बोलल्यासारखं वाटलं त्यांना म्हणून त्या निघून गेल्या. काय हो सोनाली मॅडम, काय चाललंय आत? सरिता मॅडमनी काटे मॅडमना उत्सुकतेने विचारलं. कारण आग्नेयने तिला बाहेर जायला सांगितलं होतं त्यामुळे ती इथे बाहेरच थांबली होती. काय चाललं असणार? सरांनी तर मला पाठवलं पण लगेच. असं पहिल्यांदा झालेलं आहे की सरांनी मला तिथून बाहेर जायला सांगितलं. काटे मॅडम तोंड वाकडं करत म्हणाल्या. कसं शक्य आहे हे? त्यांनी तुम्हाला लगेच बाहेर जायला सांगितलं? याआधी तर असं कधीही झालेलं नाहीये. सरिता आश्चर्याने म्हणाली. म्हणाले नाजूक आहे ती. मार सहन नाही होणार. काही झालं तर उगाच प्रॉब्लेम. हं. काटे मॅडमनी रागातच तोंड वाकडं केलं. असं बोलले होय? असं तर त्यांनी कधीच कुठल्या लेडीवर तरस खाल्ली नाही. सरिता मॅडमसुद्धा आश्चर्याने म्हणाल्या. त्याचं तिच्यासाठी असं बोलणं सुद्धा खटकलेलं होतं. मला तर वाटतं सर तिच्या देखण्या रूपावर भाळले असतील. आहेच तर तशी गोरी अप्सरेसारखी. तिला बघून तर अप्सरा पण लाजेल. आणि सर म्हणजे शेवटी पुरुषच ना? एखादी देखणी मुलगी जर आपल्यासमोर आहे म्हटल्यावर तिला नुसतं बघून भागणार आहे का? शेवटी बघ ती पण त्यांना जाळ्यात ओढते की नाही.
आहेस तर तशी कॅरॅक्टरलेस. काटे मॅडम दातावर दात घासत म्हणाल्या. सोनाली मॅडम, एकवेळ तिला काहीही बोलला तरी चालेल पण सरांबद्दल असं काही बोलू नका. आजपर्यंत त्यांनी कधीच कुठल्या बाईकडे वेगळ्या नजरेने बघितलेलं नाहीये हे तुम्हालासुद्धा चांगलंच माहिती आहे. तरीही तुम्ही असं बोलणे मला पटत नाहीये. सरिता मॅडम चिडूनच म्हणाल्या. बरं नाही बोलत त्यांना काही, पण ती, तिचं काय? एखादी सुंदर स्त्री समोर असताना आपल्या भावनांवर आवर घालायला तर एखाद्या तपस्वीला पण आजपर्यंत जमलं नाही, तर मग सर काय चीज आहेत? शेवटी ते तर सामान्य पुरुषच ना? आता पण बघ दोघे एकटेच आहेत आत. काय चाललं असेल तेच जाणे. कारण आजपर्यंत सर कधीही कुठल्याही लेडी कॉन्स्टेबलशिवाय लेडी जेलरला भेटायला गेलेले नाहीयेत. असं बोलून काटे मॅडम तिथून निघून गेल्या. त्या जे आत्ता काही बोलल्या त्याचा सरिता विचार करू लागली. तिच्या मनात एक अस्वस्थता निर्माण झालेली होती जी या सगळ्याचा निकाल लावल्याशिवाय तरी संपणार नव्हती. आग्नेय ती खाली बसली होती तिथं चेअर टाकून बसला. देवाक्षी आपले डोके दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये खुपसून रडत बसलेली होती. खूप जास्त त्रास होत होता या सगळ्याचा. पण तिच्याकडे दुसरा कुठला ऑप्शनही नव्हता. तोंड वर कर जरा. आग्नेय आपले हात गुडघ्यावर ठेवून तिच्या दिशेला वाकत म्हणाला. त्याने बोलूनसुद्धा ती तशीच बसली होती डोकं खुपसून. त्यामुळे आता तो भडकला. तोंड वर कर म्हटलोय मी. तो आता तिच्यावर गरजला. त्याच्या त्या करारी आवाजाने ती भानावर आली आणि आपली मान वर करून त्याच्याकडे बघितलं. तिचे रडून रडून डोळे लालभडक दिसत होते. नक्कीच असं काहीतरी आहे जे तुला सांगायचं नाही, हो ना? आग्नेयने तिला डायरेक्टच प्रश्न विचारला. तसं त्याच्या प्रश्नावर ती गोंधळली. तिने भीतीने एक आवंढा गिळला. तुझ्यासारख्या मुलींना मी खूप चांगलं ओळखतो. स्वतःच्या सुंदरतेच्या जाळ्यात श्रीमंत मुलांना फसवायचं आणि त्यांच्याकडून पैसे उकळायचे आणि ते साध्य होत नसेल तर दुसरं काहीतरी शोधायचं. तुमचं घर लहान आहे पण सगळ्या क्लासी गोष्टी आहेत तिथे. आता या सगळ्या गोष्टी अशाच येत नाहीत, त्या आणाव्या लागतात. आणि पैशांशिवाय कुठली किंमत मोजून आणतात हेसुद्धा तुला माहीत असेलच. तो उपहासात्मक हसत बोलला.
त्याच्या या अशा घृणास्पद शब्दांनी तिचं मन खवळून निघालं. हृदयाचे लाखो तुकडे झाले होते फक्त एवढ्या शब्दांनी त्याच्या. मी मी पैसे उकळते? दुसरं काय अपेक्षित आहे या लोकांकडून? जे दिसतं त्यावरच विश्वास ठेवतात लोकं. पण त्यामागचं सत्य कोणीही पडताळून बघण्याचा प्रयत्नदेखील करीत नाही. काय म्हणाला हा? मी मी माझ्या सुंदरतेच्या जाळ्यात ओढते? आणि पैसे उकळते? कोणी दिले पैसे मला आजपर्यंत? सगळ्यांची मी खाजगी मालमत्ताच होते की. कोणी कपड्यात जरी बघितलं तरी आपल्या डोळ्यांनी निर्वस्त्र करतच होते मला. याचे कोणी कधी पैसे दिले? आता तू तू स्वतः माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत आहेस. आणि मघाशी त्या बाईने माझ्यावर हात उचलला तिने तरी कुठे पैसे दिले मला? जे काही आहे ना ते स्वतःच्या आणि माझ्या आईच्या हिमतीवर केलेलं आहे. कोणाकडे एका रुपयाचीसुद्धा भीक मागितलेली नाही. आणि मला बोलत आहेस की शरीर विकून हे सगळं घेतलं आहेस. देवाक्षीचं मनातल्या मनातच त्याच्याशी भांडण चाललं होतं. पण हे सगळं बोलण्याची तिच्यात हिंमत नव्हती. बरोबरच आहे म्हणा. आपल्या समाजाची हीच मानसिकता असते ना की कोणतीही मुलगी जास्त पैसे कमवायला लागल्यावर ती असंच काहीतरी करून कमवत असेल असं वाटतं. आणि स्पेशली जर अशा मुलींबद्दल त्या सुंदर आहेत. पण सगळ्याच मुली अशा नसतात ना? तो तिच्या डोळ्यातले भाव टिपायचा प्रयत्न करत होता. पण अफसोस की त्या पाण्याने काठोकाठ भरलेल्या डोळ्यांमुळे ते भाव समजत नव्हते. तिचं ते शांत बसणे जणू त्याला हाच सिग्नल देत होतं की ती आत्ता जे तो बोलत होता ते खरंच आहे. जर तिच्या मनात असे भाव नसते तर तिने आत्तापर्यंत त्याच्या थोबाडीत तर नक्कीच मारायला हवी होती असं वाटून गेलं त्याला. कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग या सिरीजचे अपडेट मिळवण्यासाठी माझ्या Katha vishwa या चॅनलला सबस्क्राईब करा.